सह्याद्रीच्या विशाल कुशीत धुक्याच्या पडद्यामागे एक रत्न लपलेलं आहे. कधी ढगांमध्ये हरवलेलं तर कधी सूर्यकिरणात चमकणारं. निसर्गाच्या कुशीतलं एक अप्रतिम वैभव, इतिहास, निसर्ग आणि शौर्य यांचा संगम असलेलं हे ठिकाण आणि त्या ठिकाणाचं नाव आहे रतनगड. कातळ कड्यांवर उभा असलेला मराठा साम्राज्याचा अभिमान, एक रत्नासारखा जो किल्ला आजही सह्याद्रीत तेजाने झळकतो. Ratangad, the jewel of the Sahyadris, shining amidst clouds and timeless stories. आज आपण ह्याच रतनगडाची सफर करणार आहोत. So get ready to experience the cinematic drone shots and breathtaking views from the sky. आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हा प्रवास अजून पुढे जाणार आहे स्वर्गाच्या दिशेने.
जय शिवराय मित्रांनो. तर अशी आपली झाली शिवसकाळ. रात्री आपण इथं आपलं जे नेहमीप्रमाणे आपण अरुणकडे येत असतो तिथं स्टे केला आणि सकाळी 6 वाजता निघायचं ठरलं होतं, पण थोडंसं लवकर निघालो 5:30 वाजता. थोडं थोडं आता उजळायला लागले, बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं तांबडं फुटायला लागले. इथून आपल्याला रतनगडाकडे जाण्याचा रस्ता आहे, तर आपण ट्रेक स्टार्ट करतोय. तर आजच्या दिवसामध्ये आपण रतनगड कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला, थोडंसं चाललो आणि वर आल्यानंतर आपल्याला हा वाला पॅच दिसला. इथून आपल्याला भंडारदरा त्या डॅमचा बॅकवॉटरचा इथून नजारा भारी दिसतोय. पाठीमागून आता सूर्य उगवतोय आणि असा वाला रस्ता आहे. असा रस्ता करत आम्ही वर आलोय. खरं तर इथं आपण टू व्हीलर पण घेऊन येऊ शकतो, जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत घेऊन जाऊ शकतो. 100 ते 150 सीसीची गाडी असली पाहिजे. आणि हा वाला पॅच बघितल्यानंतर जरा बरं वाटलं, कारण की थोडंसं उंचीवर आलो आणि इथून व्ह्यू भारी मिळाला. आता अशीच आपली चढाई चालू झालेली आहे. अजून तर काय मी थकलेलो नाही. मी थकल्यानंतर पुढे तुम्हाला सांगतोच की कसं लाखालाखी असतंय ते. ठीक आहे, सकाळची वेळ असल्यामुळे जरा बरं वाटायला लागले. वातावरण सकाळचं भारी असतंय आणि इथली 100 ते 200 300 400 500% शुद्ध अशी हवा आहे आणि ही हवा काय आपल्याला तिकडे भेटत नाही, त्यामुळे आपल्याला इकडे यावं लागतं. चला, वरी आलो वरच्या पायथ्यावर. इथं थोडंसं पठार आहे आणि इथं मोठा दगड आहे. आता इथं सगळी गँग थांबली, आम्ही बी थांबलोय, कारण की इथं आता सूर्य उगवायला लागलेला आहे आणि नजारा भारी या ठिकाणी दिसतोय. सगळीकडे सगळं ऑरेंज ऑरेंज झालंय, भारी होतंय. सगळे या ठिकाणी थांबलेत, आम्ही सुद्धा थांबलोय इथं. इथं दोन लावले टाइम लॅप्स, समोर एक लावलाय. बघूयात त्यात काय शॉट मिळतात ते. भारी वाटतंय, पण काय असो.
ट्रेकिंगचा पहिला टप्पा पार करून आम्ही एका विस्तीर्ण पठारावर आलो. वाऱ्याच्या झुळकीसोबत हलणारं ते गवत पूर्णपणे केशरी झालेलं, जणू सह्याद्रीने स्वतःला सूर्याच्या स्वागतासाठी सजवलं होतं. समोरच्या आकाशात हलकसं तांबडं फुटू लागलं. क्षितिजावरची ती लालसर रेघ सांगत होती की सूर्य आता उगवणार आहे. वातावरणात एक मोहक शांतता होती. थंडगार हवा, दूरवर पक्ष्यांचा मंद आवाज आणि आमचं मन त्या क्षणात हरवलेलं. सगळेजण त्या सूर्योदयाची वाट पाहत थबकलो होतो. आणि मग हळूहळू सूर्याने आपली सुवर्ण किरणं सह्याद्रीच्या शिखरांवर पसरवायला सुरुवात केली. क्षणातच सगळं तेजोमय झालं. ते पठार, तो डोंगर आणि आपलं मन सुद्धा. त्या भगव्या प्रकाशात सह्याद्री अजूनच जिवंत वाटू लागला. थोडा वेळ आम्ही त्या क्षणात हरवलो, शांततेचा आणि सौंदर्याचा आस्वाद घेतला आणि मग पुन्हा एकदा नव्या ऊर्जेने पुढच्या प्रवासाला निघालो.
ट्रेक चालू आहे, थकवा येते पण अजून ऊर्जा वाढते, कारण की आपण चालतोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीतून चालताना थकवा जरी आला तरी पुढे जाण्याचं आपल्याला बळ मिळतच असतं. भारी वाटतंय. सकाळची वेळ असल्यामुळं बऱ्याच गोष्टी या ठिकाणी भारी दिसायला लागल्यात. सौंदर्य अधिकच खुलून आल्यासारखं वाटायला लागले गडाचं. आणि हा रस्ता आहे, रस्ता पण भारी वाटायला लागलाय. इथल्या सगळ्याच गोष्टी खूपच आनंद देऊन जायला लागल्यात आम्हाला. हा, तर ही जी जंगल दिसायला लागली ना तुम्हाला, इथं लास्ट टाइम म्हणजे 2021ला आम्ही आलो होतो, प्रवीण, मी आणि समाधान. तर आम्ही रस्ता शोधत होतो. आता ही थोडीशी वाट झाली, पण इथं काहीच नव्हतं त्यावेळेस. तर ही झाडी पास करत करत आलो होतो मागच्या डोंगरावरनं. ॲक्च्युली इकडनं असं येऊन आम्हाला जायचं होतं. आणि हा जो रस्ता जातो का, हा रस्ता जातो त्र्यंबक दरवाजाकडे. तर त्या रस्त्याने आपण चाललोय आता. इथून जाताना अनेक लोक दिसत आहेत आपल्याला, एकदम रांगेत जाताना दिसत आहेत. खूप भारी वाटते खरंच. आपल्याला रतनगड आपल्याला तिकडे बोलवतोय. आपला प्रवास जवळपास 50% झाला म्हणायला हरकत नाही. आता त्र्यंबक दरवाजाचा जो पॅच असणार आहे तो कंप्लीट करायचा आहे आपल्याला, म्हणजे आपण बऱ्यापैकी गड चढल्यात जमा झालं असं म्हणायला हरकत नाही.
मित्रांनो, ही माझ्या शेजारी जी झाडं दिसत ना, ॲक्च्युली ही कारवीची झाडं आहेत. आता छोटी आहेत कारवी, ॲक्च्युली 7 वर्षानंतर फुलते आणि गेल्या वर्षी अनेक गडावर अनेक ठिकाणी सह्याद्रीमध्ये कारवी बघायला मिळाली होती. पण आता ती 7 वर्षांनं फुलते म्हणजे कुठं ना कुठं फुलतच असते. तर आता इथलं तर फुलली नाही म्हणजे इथला काळ आता किमान 2-3 वर्षाचा गॅप पडेल. तर अशी वाली ही कारवी आहे, ही सुद्धा भारी एक नंबर दिसत असते. बघूयात अजून एक 2-3 गड करूयात पुढच्या काही काळामध्ये. कारवी बघायला मिळाली तरी मिळाली, नाहीतर मग पुढच्याच वर्षी वाट बघायची. तर या ठिकाणी आपले 80% ट्रेक संपला म्हणायला हरकत नाही. या रस्त्याने आलो मी. रतनवाडीतनं ज्यावेळेस आपण येतो त्या रस्त्याने यावं लागतं. आणि हा अजून एक रस्ता इथं आपल्याला पाहायला मिळतोय, हा साम्रदमधून येतोय. आणि या ठिकाणी आपल्याला सरबत बिरबत प्यायला इथे एक ऑप्शन आहे. काकापाशी थोड्याफार बाटल्या उरल्यात, तर काका म्हणतात की इथल्या बाटल्या एवढ्या संपल्या की तुम्हाला 100ला बी मिळणार नाही. पण वरी आपल्याला अजून 1-2 पाण्याचे टाके आहेत, तिथं पण पाणी मिळू शकतं.
या ठिकाणी पोहोचल्यावर असं वाटतं प्रवासाचा अर्धा थकवा इथेच थांबतो. ट्रेकचं सुमारे 40% अंतर आपण पार केलेलं असतं, पण इथून पुढे सुरू होते खरी चढाई, खरी सफर. हा तो बिंदू आहे जिथे दोन वाटा एकत्र येतात, एक साम्रद गावातून तर दुसरी रतनवाडीच्या दिशेने. दोन्ही रस्ते इथे एकमेकांना भेटतात, जणू सह्याद्रीच्या दोन शिरा एका हृदयात मिसळतात आणि त्या हृदयाचं नाव रतनगडाचा त्र्यंबक दरवाजा मार्ग. इथलं वातावरण नेहमीच थंड, शांत आणि जिवंत वाटतं. प्रत्येक ट्रेकर इथे थांबतो, थोडं लिंबू सरबत, थोडं पाणी आणि एक खोल श्वास घेतो, कारण पुढचं पाऊल म्हणजे किल्ल्याकडे सह्याद्रीच्या शिखरावर जाण्याची खरी सुरुवात.
एवढा थकवा झाला आणि इथं पोचलो. बऱ्यापैकी आता पाय बी दुखायला लागलेत. आणि इथं पोचलोय म्हणजे खरं तर सुख आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता एवढा मोठा कातळकडा आहे आणि त्या कड्याच्या बरोबर मध्यभागी तुम्ही बघू शकता तिथून काही लोक वर जातात. ज्यावेळेस मी पहिल्यांदा आलतो त्यावेळेस ही वाली रेलिंग नव्हती, तर या ठिकाणी बरंच म्हणजे अनसेफ होती ही जागा, घसरण वगैरे होत होती, रस्ता पण तेवढा व्यवस्थित नव्हता. आणि इथून मला आता त्र्यंबक दरवाजाच्या त्या मुख्य पायऱ्या दिसत आहेत आणि त्या पायऱ्यातनं ज्यावेळेस आपण वर जातो त्यावेळेस खरंच एक वेगळं सुख असतं, कारण की तिथं त्या दरवाजातनं जो नजारा दिसतो ना तो अतिशय भारी दिसतो. आता आपण तिकडे जाऊयात, चला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
तर मित्रांनो, ह्या ज्या पायऱ्या आहेत ना, ही त्र्यंबक दरवाजाकडे जाणाऱ्या पायऱ्या आहेत. आणि ज्यावेळेस मी 2021ला आलो होतो इथे, त्यावेळेस ह्या पायऱ्याच्या शेजारी ही जी रेलिंग दिसते ही रेलिंग नव्हती, म्हणजे इथं खूपच असं डेंजरस रस्ता होता. आणि आम्ही आलो त्यावेळेस बऱ्यापैकी पावसाचे दिवस होते, घसरण बरीच होती. इथून खाली घसरलं की डायरेक्ट आपण खाली जाऊन जमिनीची पप्पीच घेणार. तर असा वाला हा रस्ता आहे आणि आपल्याला अजून बरंच वर जायचंय. तर बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं एवढं वर जायचंय अजून. आणि एवढ्या वर जाण्यासाठी रेलिंग किती महत्त्वाची आहे. पण आता वरी ट्रॅफिक जाम झाल्या त्यामुळं वरी आपल्याला पटकन काय जाता येणार नाही. आता थोडंसं थांबूयात. तर फायनली या ठिकाणी मित्रांनो मी त्र्यंबक दरवाजामध्ये येऊन पोचलेलो आहे. आणि असा हा त्र्यंबक दरवाजा आहे. याची पडझड होते, वरून काही दगडं पडतात, त्यामुळं या ठिकाणी स्टीलमध्ये थोडंसं फॅब्रिकेशनचं काम केलं जेणेकरून थोडीशी सेफ्टी तयार झाली पाहिजे. आतमध्ये आल्या आल्या आपल्याला असा वाला पोर्शन बघायला मिळतो. खरं तर हे पावसाळ्यामध्ये खूपच भारी असतं. आणि आता आपण इथून थोडंसं फिनिक्सला फ्लाय करूयात आणि भारीवाले शॉट बघूयात.
आता आपण येऊन पोचलो आहोत त्र्यंबक दरवाजापाशी. दोन भल्या मोठ्या कातळकड्यांच्या मध्ये कोरलेले एक अद्भुत प्रवेशद्वार, खालून वर जाणाऱ्या त्या जुन्या दगडी पायऱ्या आणि त्यांच्या शेंड्यावर उभा असलेला हा दरवाजा. खरं सांगायचं तर हे केवळ प्रवेशद्वार नाही, हे म्हणजे रतनगडाचा आत्मा आहे त्र्यंबक दरवाजा, ज्याला आपण महादरवाजा म्हटलं तरी काही चूक नाही, कारण हाच या गडाचा मुख्य प्रवेशबिंदू आहे. इथून संपूर्ण दरीचं दर्शन होतं. धुक्याने भरलेली दरी, वाऱ्याची झुळूक आणि त्या क्षणी जाणवणारी गडाची भव्यता, सगळं काही एकदम सिनेमॅटिक वाटतं. जेव्हा आपण या दरवाजातून आत प्रवेश करतो तेव्हा जाणवतं, हे दगड फक्त दगड नाहीत, हे काळाचे साक्षीदार आहेत. Trimbak Darwaja isn't just an entrance, it's passage through history, nature and timeless adventure. आणि इथूनच सुरू होतो मुख्य रतनगडाचा प्रवास.
त्र्यंबक दरवाजाच्या त्या खालच्या पायऱ्या चढून वर आल्यानंतर आपल्याला पुढे एक मोठा दरवाजा मिळतो. तर ह्याला आपण महादरवाजा म्हणतो. तर या दरवाज्यातनं आपण ज्यावेळेस आतमध्ये एंटर करतो त्यावेळेस आपण मुख्य रतनगडावर प्रवेश केला असं म्हणायला हरकत नाही. आणि थोडं वर आल्यानंतर अजून थोड्याशा ह्या पायऱ्या आहेत, ह्या पायऱ्या झाल्या की आपण वरी एका पॉईंटला जाणार आहेत, तो म्हणजे नेडं. सगळ्यात प्रथम आपल्याला गडावर नेडं हे लागतं आणि नेड्यापासून आपण पुढे ते पाण्याच्या टाक्या आणि Kalyan darwaja, तसंच पुढे आपण बरंच काही काही एक्सप्लोर करत करत पुढे जातो. तर एवढा भला मोठा ट्रेक करून ज्यावेळेस आपण वरी पोहोचतो, महादरवाजामध्ये पोहोचतो, महादरवाजातनं ज्यावेळेस आपण वर येतो त्यावेळेस 2 नंबरचा आपल्याला एक स्पॉट लागतो, नेड. तर माझ्या पाठीमागं तुम्ही बघू शकता, हे आहे ते नेड. सह्याद्रीमध्ये निसर्गामध्ये डोंगराच्या भागामध्ये जिथं डोंगराला भेग पडते आणि होल तयार होतं तर त्याला नेड असं म्हटलं जातं. तर हे ते नेड आहे. आज रविवार असल्यामुळं बरीच गर्दी असल्यामुळं तिथं आपल्याला सोलोवाला शॉट तर काही मिळणार नाही, पण आपण जास्तीत जास्त तिथं शूट करण्याचा प्रयत्न करूयात. आता ह्या खालच्या नेड्यातनं वर आलोय, नेड्याच्या वर पण येता येते. आणि लास्ट टाइम ज्यावेळेस आम्ही आलो होतो, म्हणजे दोनदा आलतो, पण इथं मी काय वरी आलो नाही, आता आलोय. पण ॲक्च्युली कुठं उभारलोय ह्यावाल्या व्हिडिओत तर काय दिसत नाही, त्यासाठी आपल्याला फिनिक्सला उडावं लागेल.
रतनगडाच्या शिखरावर जिथे ढग आणि वारा एकमेकांना भेटतात तिथे आहे एक अद्भुत चमत्कार, नेढे. सह्याद्रीच्या हृदयातलं ते नैसर्गिक रहस्य. स्थानिक लोक त्याला प्रेमाने म्हणतात the eye of Ratangad. सुमारे 10 फूट उंच आणि 25 फूट रुंद असलेले हे भव्य छिद्र शेकडो वर्षांच्या वारा आणि पावसाच्या झिजीमधून घडलेलं, निसर्गाने स्वतः कोरलेलं एक अप्रतिम शिल्प. जेव्हा तुम्ही या नेढ्याच्या आत उभं राहता तेव्हा समोर पसरलेला भंडारदरा तलाव नजरेस भरतो आणि आजूबाजूला उठलेल्या सह्याद्रीच्या रांगा, जणू निसर्गाने रंगवलेली एखादी हिवनली फ्रेम. वारा चेहऱ्यावर हलकेसे झोके देतो आणि त्या क्षणी असं वाटतं जणू तुम्ही पृथ्वीवर नसून आकाशाच्या कुशीत उभे आहात. नेड्याच्या माथ्यावर उभं राहिल्यावर खाली पसरणारा निसर्ग आणि वरचे अनंत आकाश, दोन्हींच्या मध्ये तुम्ही एक छोटासा प्रवासी जो क्षणभरासाठी स्वर्गाला स्पर्श करतो.
हा, तर नेड्याच्या वरचा जो टॉप होता तिथला आपण आपल्या फिनिक्समध्ये भारी भारी शॉट घेण्याचा प्रयत्न केला. खरंच खूपच भारी नजारा दिसला. मी बराबर सगळीकडं दन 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 ड्रोन फिरविला आणि बऱ्यापैकी शॉट घेतले. नेड्याच्या वरी याच्या आधी आलो नव्हतो, पण आता ह्यावेळेस म्हणलं चला जावंच लागतंय आपल्याला, पर्याय नाही. आणि इथं लोक एवढे होते त्यामुळं खाली पण काय जास्त वेळ थांबू शकलो नाही. म्हणलं वरी जाऊन काहीतरी आपलं केलं पाहिजे, नाहीतर आपलं सगळा दिवस गर्दीत जायचा. आता त्या नेड्यामध्ये मला थोडंसं एखाद दुसरा जरी शॉट मिळाला तर नशीबच म्हणायचं. हा मित्रांनो, आता मी इथं आलो आहे पाण्याच्या टाक्यापाशी. इथं तुम्ही बघू शकता, तर हे आहे पाण्याचं टाकं आणि ह्या पाण्याच्या टाकीच्या समोर आपल्याला तिथं छोटीशी एक देवळी दिसते. दिसते का? हा, दिसते दिसते. तर त्या देवळीतून आतमध्ये जाऊ शकतो, म्हणजे आतमध्ये बराच स्पेस आहे. तर आतमध्ये जवळपास 100 माणसं मावतील एवढी मोठी आतमध्ये डेप्थ आहे. तर आता त्यात तर काही मी जाणार नाही, कारण की सगळी ओलसर आहे. आणि इथं लास्ट टाईम आम्ही आलो होतो त्यावेळेस हे सगळं मस्तपैकी साबूत होतं. आता हे पडले, आता इथं पाऊस पडतो, सगळी पडझड वगैरे तर होणारच आहे. गोष्ट किती दिवस टिकणार आहे. तर इथून हे पाणी असंच इकडं जाण्यासाठी इथं रस्ता केलेला आहे. आता आपण पुढे जाऊन बघूयात काय विषय. तर मित्रांनो, विषय कसा आहे माहिती आहे का, आता जिथं मी उभारलो ना हे आहे पाण्याचं टाकं. तर इथं आपल्याला 1 2 3 4 5 6 असे टाकं पाण्याची टाकं पाहायला मिळतील. आपण टाकी म्हणतो तर गडावरच्या पाण्याच्या टाकीला टाकं म्हटलं जातं. आणि तुम्ही बघू शकता की इथं हे वालं टाकं भरलं की ह्या टाक्यातनं इकडं पाणी येतं, इकडचं भरलं की इकडे येतं. म्हणजे असं थोडं थोडं पाणी खाली येत येत घाण राहते खाली आणि हे फिल्टर होऊन पाणी इकडे येतं. गडावर पिण्याच्या पाण्याचा मुख्य असा स्रोत आहे. तर इथून सगळ्या गडावर पाण्याची पूर्तता केली जायची, इथून सगळ्या गडाला पाणी पुरवठा केला जायचा. हा, पाण्याच्या टाक्याकडनं आपण ज्यावेळेस इकडे येतो, म्हणजे मुख्य गडाकडे येतो, तिथं आपल्याला वाटत अजून एक दरवाजा लागतो. तर हा आहे तो Kalyan darwaja. तर गडावर मुख्यतः 3 दरवाजे आहेत, एक त्र्यंबक दरवाजा, दुसरा हा वाला Kalyan darwaja आणि आपण ज्यावेळेस म्हणजे जिथून आपण खाली जातो तो गणेश दरवाजा, असे 3 दरवाजे आहेत. तर इथल्या दरवाजाची बऱ्यापैकी पडझड झाल्यामुळे इथून आपल्याला खालीवरी काही करता येत नाही. आणि इथल्या जुन्या काळातल्या काय वाटा होत्या त्या वाटा पण सगळ्या बुजलेल्या आहेत.
किल्ल्याच्या मुख्य बुरुजाकडे जाण्याच्या आधी एका वळणावर अचानक एक भव्य प्रवेशद्वार नजरेस येतं. पडद्यामागून उगवणारा तो दरवाजा म्हणजे Kalyan darwaja. दगडात कोरलेला, काळाच्या वाळूत हरवलेला, पण अजूनही अभिमानाने उभा असलेला हा दरवाजा रतनगडाचा जणू आत्माच. हा दरवाजा आहे किल्ल्याच्या दक्षिण पश्चिम बाजूला, जिथून नजरेला दिसते दूरवर उभी असलेली कळसुबाई रांग. कधी काळी ह्याच मार्गाने कल्याण प्रांतातून येणारे सैनिक आणि राजदूत किल्ल्यात प्रवेश करायचे आणि म्हणूनच त्याला नाव पडलं Kalyan darwaja. प्रत्येक दगडावर कोरलेलं कोरीव काम, प्रत्येक भिंतीवर उमटलेला इतिहास सांगतो एका साम्राज्याच्या वैभवाची कहाणी. आजही जेव्हा आपण त्या दरवाजातून आत जातो तेव्हा असं वाटतं जणू काळ थांबला आहे आणि सह्याद्रीचा हा किल्ला अजूनही आपल्या गौरवशाली भूतकाळाचं रक्षण करतो आहे.
तर आता विषय असा झालेला आहे की इकडं जेवण करण्यासाठी या ठिकाणी थांबली की आणि त्यामुळं आम्ही आता रस्ता बदलतोय. माझ्या ह्या साईडला तुम्ही बघू शकताय, इथे एक पाण्याचं टाक आहे. आता आपण तिथं जाऊ शकत नाही, पलीकडे जाऊयात. आणि तिकडं लांब माझ्या पाठीमागे एक तुम्हाला बुरुज दिसत असेल, तर तो बुरुज एक इथं आहे आणि त्याच्यानंतर रॉकट एक आहे. तर ऑलमोस्ट रतनगड आपला या ठिकाणी म्हणजे इकडच्या कोपऱ्यात पोचलोय आपण. रतनगड संपला असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यानंतर गणेश दरवाजातनं आपण खाली जाऊन एक कातळकड्याच्या कोपऱ्यात गुहेसारखे काही ठिकाणं आहेत, तिथं केव्ज पण आहेत आणि तिथं पण आपण जाऊयात. तिथं एक मंदिर पण आहे. आता ती जी बुरुज आहे त्या बुरुजापाशी एक ह्या सीझनला आणि मागच्या सीझनला फेमस झालेली एक फ्रेम होती, तिथे ती वाली फ्रेमचं आपण तिथं शूट करूयात जर चान्स मिळाला तर गर्दीमधून.
कधी काळी रतनगडावर असंख्य बुरुज होते. प्रत्येक बुरुजाची एक गोष्ट, एक जबाबदारी आणि एक शौर्य लपलेलं होतं. आज त्या इतिहासाच्या साक्षीदारांपैकी एक बुरुज अजूनही अभिमानाने उभा आहे, गोमट्या बुरुज. काळाच्या ओघात बरंच काही बदललं, पण हा बुरुज आजही आपल्या त्या गौरवशाली भूतकाळाची आठवण करून देतो. याच बुरुजावरून पहारा दिला जायचा, शत्रूवर लक्ष ठेवलं जायचं आणि इथून दिसणारा परिसर म्हणजे जणू संपूर्ण सह्याद्रीचं हृदय. बुरुजाच्या शेजारीच एक लहानसं पाण्याचं टाकं आहे आणि इथंच काळाच्या या शांत वाऱ्यात एक प्रेमकथा जन्माला आली, जी आजही रतनगडावरच्या गार वाऱ्यात हलकेच फुसफुसते.
तर मित्रांनो, विषय कसा आहे माहिती आहे का, सह्याद्री आपला इतका सुंदर आहे ना, आणि सह्याद्रीमध्ये अनेक ठिकाणी आपल्याला भारी भारी अशा फ्रेम्स मिळतात. जो जो शॉट असतो ना तो बराच व्हायरल होतो. तर त्यातला हा व्हायरल शॉट या ठिकाणी शूट केला, पण गर्दी बघितल्या बघितल्या चक्कर येऊन पडायचा टाईम आला होता, पण त्यातली त्यात नंबर लागला आपला आणि तो वाला शॉट घेऊन आता आम्ही रॉक कटकट चालतोय.
तर मित्रांनो, कुठल्याही जागेवर आल्यानंतर एखाद्या शिखरावर चढल्यानंतर त्याचा टॉप असतो, त्याचप्रमाणे एखाद्या किल्ल्यावर आपण आल्यानंतर त्याचा बाले किल्ला जो महत्वाचा पॉईंट असतो, तसंच रतनगडावर आल्यानंतर हा एक पॅच आहे, ही अर्धचंद्राकृती आहे. तर इथं आल्यानंतर आपण पूर्णपणे समोर आपल्या कात्राबाईचे कातळ कडे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर इथं मी पहिल्यांदा येत नव्हतो, म्हणजे त्यावेळेस मी ज्यावेळेस आलतो त्यावेळेस बरंच वार असल्यामुळे इथे येऊ शकत नसेल कदाचित, बरीच खोली असल्यामुळं आपल्याला या ठिकाणी थोडंसं सावकाश चालावं लागतं. वारं जर मोठा असेल, वारं बिरं आलं, पाय बी थोडासा आपला घसरला तर अवघड होऊ शकतो. तर असा वाला हा एकदम असा डेंजरस कट आहे. तर इथं आपल्याला हा कट ड्रोनमधनं बघितलं पाहिजे, असं सहज तर हा क्लिअरली आपल्याला पाहता येतो.
आणि शेवटी आम्ही पोचलो त्या अद्भुत ठिकाणी, प्राचीन अर्धवर्तुळाकार दगडी पाण्याच्या टाक्या म्हणजेच ancient semicircular rock cut cisterns. शेकडो वर्षांपूर्वी ह्याच दगडात कोरलेल्या टाक्यांमध्ये पावसाचं पाणी साठवलं जायचं, सैनिकांच्या वापरासाठी आणि किल्ल्याच्या जगण्याचं मूळ म्हणून. अर्धगोलाकार रचना ही फक्त सुंदर नव्हती, ती विज्ञानाची कल्पकता होती. असा आकार पाण्याला थंड, स्वच्छ आणि जास्त काळ टिकणारं ठेवायचा आणि टाक्यांना देत असे अपराजयी मजबूती. येथून समोर दिसते ती कात्राबाई पर्वतरांगेची तीव्र कातळकडे आणि भास होतो जणू आपण रतनगडाच्या रत्नाच्या टोकावर नथीसारखे उभे आहोत, ढगांना स्पर्श करत, वाऱ्याशी संवाद साधत. पण इथली खोली अपार आहे, वारा प्रचंड वेगाने वाहतो, म्हणून उभं राहताना प्रत्येक पाऊल जपून निसर्गाचा सन्मान करत.
तर मित्रांनो, आता आपण तिथून त्या कड्यावरनं सगळं ड्रोन शॉटमध्ये बरंच काही काही पाहिलं. आपल्याला सगळे कडे एक नंबर भारी दिसत होते. आणि तिथून आता आपण खाली चाललोय आणि खाली जाताना आपल्याला अजून एक दरवाजा लागतो, तो म्हणजे गणेश दरवाजा. तर हा आहे गणेश दरवाजा. गणेश दरवाजातनं आपण ज्यावेळेस बाहेर पडतो त्यावेळेस आपल्याला रतनवाडी आणि इकडचा परिसर बऱ्यापैकी चांगला दिसतो. इथून एक रस्ता जातो, तो खाली रतनवाडीमध्ये जातो आणि पुढे गेल्यानंतर आपल्याला तिथं काही गुहा वगैरे मिळतील आणि रत्नादेवी मातेचं मंदिरसुद्धा तिथंच आहे. तिकडे जाऊयात आता आणि दर्शन करून आपल्याला इथून निघायचं आहे. गणेश दरवाजातनं ज्यावेळेस आपण खाली येतो, खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता हावाला रेलिंग आहे आणि इथंच याच बाजूला माझ्या पाठीमागे काही केव्ज आहेत. ह्या केव्जमध्ये ज्यावेळेस तुम्ही मुक्कामाचा प्लॅन करून या ठिकाणी येत असाल तर ह्या केवमध्ये पावसाळा वगैरे असेल तर इथं तुम्ही पाठीमागं टेंट टाकू शकता किंवा रत्नादेवी मातेच्या मंदिराच्या आतमध्ये पण तुम्ही टेंट टाकू शकता. टाईल्स वगैरे चांगले आहेत तिथं, म्हणजे पाऊस आणि हवेपासून चांगली आपला बचाव होऊ शकतो. तर इथं रात्रीच्या मुक्कामासाठी चांगली सोय आहे. असा हा गडाचा कडा आहे. ह्या कड्याला तुम्ही नाईटला स्टे करू शकता आणि इथूनच सकाळी तुम्ही मॉर्निंगला इथल्या शिड्यातनं खाली जाऊ शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण रतनगड चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न केला. बरेच ठिकाणं आपण या ठिकाणी पाहिली. आपण सकाळी 5 वाजता आपला ट्रेक स्टार्ट केला होता. आता टायमिंग एक्झॅक्ट नाही सांगू शकत, पण खूप मजा आली आपल्याला. इथं सनराईज पण चांगल्या पद्धतीने एक्सप्लोअर करता आला आणि या ठिकाणी सगळी ठिकाणं पाहिली. थोडीशी गर्दी असल्यामुळं काही ठिकाणी थांबावं लागलं. तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ॲडव्हेंचरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.